आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेले श्री तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग श्री संत निवृत्ती महाराज, ब्रह्मगिरी पर्वत, कुशावर्ता, गंगाद्वार, गंगा उगम, गौतम ऋषी मंदिर, अंजनी पर्वत हे अनेक साधू संतांचे आश्रम आहेत. षष्टीला एकादशीला त्र्यंबकेश्वर येथे श्री संत निवृत्ती महाराज अतिशय भव्य दिव्य स्वरूपात यात्रा उत्सव असतो. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, तमिळनाडू, गुजरात या राज्यातील लहान मोठ्या दिंड्या येत असतात. यावेळी अनेक भाविक भक्त ब्रह्मगिरी पर्वत प्रदक्षिणा करतात व श्री संत निवृत्ती महाराज व त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, गंगाद्वार, गंगा उगमस्थान, कुशावर्ता, अंजनी पर्वत अशा विविध ठिकाणी दर्शन घेतात. दशमी, एकादशी, द्वादशी असे तीन ते चार दिवस सकाळी चार ते सहा काकड आरती, दिवस भजन, कीर्तन, हरिपाठ, भारूड असे विविध कार्यक्रम होत असतात. द्वादशीला सकाळी नऊ वाजता काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाचे आयोजन केले जाते व त्यानंतर सर्व भाविक आपल्या घराकडे जातात. यावेळी अनेक दानशूर भाविक भक्तांना मोफत अन्नदान केले जाते. यावेळी दहा ते पंधरा लाख यापेक्षा जास्त भाविक भक्त त्र्यंबकेश्वर येथे आले होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.